28 रुपये, 29 रुपये, 3000 रुपये सरपंच बोला. 3031 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये,
ए पांडू झालं ओके झालं.
37 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये सरपंच,
4000. सरपंचाला द्या.
41 50 रुपये, 41 50 रुपये, ही पोट चल. 3000 रुपये, 3050 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37 रुपये, 37.5 रुपये, 38 रुपये, 38 50 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41 50 रुपये, 42 रुपये.
50, 33, 35, साडे 37.5, 38 50,
काय नाही भारी माल आहे. 42 रुपये. बोला बोला माल आहे माल. 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 4000 रुपये, 41 रुपये, 41 50 रुपये, 42 रुपये, 42.25 रुपये, 43 रुपये, 43 50 रुपये.
37, 4000, 41 50, 43 50, पोरं
चला 44 रुपये, 44 रुपये बांधरे सरपंच, 44 रुपये, 44 रुपये, 44 50 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये.
39, 50,
चला माल आहे माल. 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37 रुपये, 37.5 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41.25 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये, 43 रुपये सरपंच, 43.5 रुपये, 43.5 रुपये सरपंच.
33, 35, साडे 37.5, 39, 50,
बोला 1000, 2000,
ए बदले तुला हजार कर, हेच कर.
असं 500, 1000. बोला सरपंच.
म्हणजे 1000,
1000. बोला, ही गोल्टी चांगली बरं का.
म्हणजे 1000,
1000, 2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 28 रुपये, 29 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये.
2100, 23, साडे 29.
अहो बेलेकरकडे आज काय तुम्ही काय रुपये, 3200 रुपये राहू दे, 3200 रुपये.
काय आहे ऐक तर तू.
बोला रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37, 4000 रुपये, 4050 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41.5 रुपये, 42 रुपये, 227 रुपये, 3000 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33.5 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35.5 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39 रुपये.
35, साडे 4000, चल 32, साडे 34, 35.5, 36.5,
बरोबर आहे. चला 3000 रुपये, 3500 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39 50 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41.5 रुपये, 42 रुपये.
36, 38, 39 50, 4 50, आणि 41, 42.
रुपये, 31 रुपये.
आडी पुढे घेऊ तुला.
कोणची?
आडी.
2700, 2800, 3031 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34.5 रुपये, 35 रुपये, 3600, 3700, 3750, 3800 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये,
28, 32, साडे 3600, साडे मग 2000,
2000 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29, 3000 रुपये, 3050 रुपये, 31 रुपये, 31.5 रुपये, 32 रुपये, 32, 32.5 झाला ना, 32 रुपये, 32.5 रुपये, 33 रुपये,
23, 26, 29, 31, बस झालं, बस. मग 3000,
3031 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41 50 रुपये, 42 रुपये, 42 50 रुपये, 43 रुपये, 43 रुपये सरपंच, 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, रुपये, 32 50 रुपये, 33 रुपये, 33 50 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34.25 रुपये, 34.5 रुपये, 1000 रुपये, 2500 रुपये, पप्पू शेठ, 2600 रुपये, 2700 रुपये, 3000 रुपये, 3050 रुपये, 3050 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31.5 रुपये, 32 रुपये,
33, 36, 39, 4050, 41 50, 42 50, 5 43, 43.5, 5 44, 32 50, झालं. 3000, मन बस.
3600, 3700 रुपये, 3800, 3900, 4000 रुपये, 4050 रुपये, 4041 रुपये, 4150 रुपये, 4200 रुपये, 4250 रुपये, 4300 रुपये, सरपंच पंचगंगाचा माल आहे, 43.5 रुपये, 4400 रुपये, रुपये, 2800, 2900 रुपये, 3000 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33.5 रुपये, 34 रुपये, 1000, 2100, 2200, 2300, 2400 रुपये, 2500, 2600, 2700 रुपये, 2800, 2900 रुपये, 3000 रुपये, 31 रुपये, 31 रुपये असू दे सरपंच, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये,
मला 3800, 4050, मला 41, मला 42, मला 43, 43.5 कर 2800, 3000, 32, 2500, मला 28, मला 3000. ती घाबरायची काळे ती काळे.
रुपये, 2000 रुपये, 2500, 2600, 2700 रुपये, 3000 रुपये, 31 रुपये, पुढे तो कोणाला ए रुपये, 33.5 रुपये, 3400 रुपये, 25 रुपये, 3600 रुपये, 3650 रुपये, 3700 रुपये.
2500, 3000, 31 50, साडे मन 3500, साडे
असू दे चॉकलेट, ती कॅडबरी चालत सगळीकडे. 3800 रुपये, 3900 रुपये, पुढं.
3850. ए काय काय गाडी काय?